काय सरन्यायाधीश बी आर गवई साहेब यांच्यावर झालेला भ्याड हल्ला हा अतिशय दुर्दैवी आणि निंदनीय आहे. आजही एक दलित सरन्यायाधीश होतो हे काही प्रवृत्तींना जमत नाही. या ठिकाणी सरन्यायाधीशांनी जी काही भूमिका घेतली होती एका केसमध्ये, त्या केसला धरून अचानक सनातनी जागे झालेत. पण या सनातन्यांचं अस्तित्व काय, यांचा इतिहास काय, तर काही इतिहास आणि अस्तित्व नसलेले हे मंडळी केवळ आपल्या पोटाची वाट सनातनीच्या मार्गाने घालण्यासाठी ते असणारे या सनातनी विचाराला जिवंत ठेवण्याचं काम करतायत आणि त्याच बळावरती त्यांनी हा हल्ला केलेला आहे. हा सरन्यायाधीश यांच्या दिशेने फेकलेला जो बूट आहे तो त्यांच्या दिशेने जरी असला तरी हा न्यायव्यवस्थेवर केलेला एक हल्ला आहे, संविधानावर केलेला एक हल्ला आहे. आणि त्याच्यामुळे एक बाब याच्यातून प्रकर्षाने जाणवली की संपूर्ण देशाने या घटनेचा निषेध केलेला आहे. त्याच्यामुळे ही बाब अतिशय महत्त्वाची आहे की भारतीय म्हणून जी जाणीव असली पाहिजे ती दिसली, न्यायव्यवस्था जिवंत राहिली पाहिजे ती भूमिका दिसली आणि संविधानाच्या भारती बाजूने आणि न्यायाधीशाच्या बाजूने या ठिकाणी देश उभा राहिला. पण दुर्दैवाने मला हे सांगायला खेदजनक वाटतं की या समाजकंटक सनातनी प्रवृत्तीला, अशा प्रवृत्तींना देशद्रोही म्हणून आम्ही घोषित का केलं नाही, यांच्यावर आसुका का लागला नाही? हे सनातनी कोण आहेत? हे तेच आहेत जे संविधानाला मानत नाहीत, देशाच्या झेंड्याला मानत नाहीत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं हे सुद्धा मान्य करत नाहीत. आणि ही विचारसरणी कुठं आहे तर नागपूरच्या रेशीम बागेतून निघालेली आर एस एसची विचार विचारधारा आहे आणि ती असणारा अदृश्यपणे सनातन प्रवृत्तीच्या नावाखाली या ठिकाणी सुरू आहे. त्या आरोपीने आज जे स्टेटमेंट दिलं ते एवढं धक्कादायक आहे की मला देवानी झोपच येऊ दिली नाही, मला दैवी शक्तीने झोपच येऊ दिली नाही आणि मी अहिंसावादी आहे पण मला माझा देव बैचेन करत होता, जाऊन बूट मार म्हणत होता. म्हणजे हे किती मानसिक रोग्यांचं लक्षण आहे. आणि असे विचार या ठिकाणी पसरल्यानंतर तेही मीडियातून जाणीवपूर्वक पसरवले जातात. त्यावेळेस खऱ्या अर्थाने आंबेडकरवादी म्हणून सडलेल्या मेंदूचा घाण वास कशाला येणं म्हणतात तर ते राकेश कुमार, त्याच्यामध्ये त्याचं जे आहे त्याच्या सडलेल्या मेंदूचा अक्षरशः वास येतोय असे असणारी त्याची विचारसरणी आहे आणि ती ठेचायला पाहिजे. पण सरन्यायाधीशांनी गुन्हा का दाखल केला नाही, जनरल रजिस्टरने त्याची तक्रार का दिली नाही? म्हणजे एकीकडे बौद्धिस्ट असलेला लडाखचा आंदोलक त्या ठिकाणी सोनम वांगचूक हा तिथल्या मूलभूत आणि सामाजिक न्यायासाठी स्वतंत्र राज्याच्या मागणीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानिक मार्गाने लढत आहे, तर त्याला तुम्ही रासुकामध्ये अटक करता आणि जो न्यायाधीशाला बूट मारतो त्याला तुम्ही तीन तासात सोडता आणि तीन तासात सोडून जो बूट मारलाय तो बूट सुद्धा त्याला परत देता. म्हणजे कुठंतरी सनातन्यांनी बूट मारला तर तो तुम्ही मान्य करा, अशा प्रकारची एक विषमतावादी विचारसरणी पेरण्याचा संदेश दिलेला आहे. म्हणजे जाती आणि धर्म हा किती महत्त्वाचा आहे क्रिमिनल ॲक्टिव्हिटी बघताना हे याच्यात दिसलं. याच्या जागेवर एक मुस्लिम असता तर, याच्या जागेवर एक दलित असता तर, याच्या जागेवर एक आदिवासी असता तर याच्यामध्ये यू ए पी ए लागला असता, रासुका लागला असता आणि तपासाच्या नावाखाली एन्काउंटर झालं असतं. पण या ठिकाणी ते दिसलं नाही, साधा गुन्हा सुद्धा दाखल झाला नाही. अवघ्या तीन तासात या आरोपीला सोडण्यात आलंय आणि हे धक्कादायक आहे. आमच्या सरन्यायाधीशांच्या पाठीशी भारत उभा राहिला, आंबेडकरवादी उभा राहिला आणि सरन्यायाधीशांनी मात्र तक्रारच दिली नाही. ही असणारी सगळ्यात मोठी निराशाजनक बाब आहे. ज्या वेळेस देशाचे पंतप्रधान त्यांना फोन करतात त्याच्या काही तासात त्याला सोडून दिलं जातं. नेमका हा दबाव कशाचा आहे हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी त्या संसदेमध्ये प्रतिकात्मक कलर उधळणाऱ्या पोरांना तुम्ही देशद्रोही म्हणून आजपर्यंत जेलमध्ये डांबलंय. भीमा कोरेगावच्या संघर्षामध्ये काही आंबेडकर राईट ॲक्टिव्हिस्टला तुम्ही त्या ठिकाणी अर्बन नक्षल म्हणून जेलमध्ये डांबलंय. हा राकेश नेमका तुमचा कोण लागतो हा प्रश्न मी व्यवस्थेला आणि या ठिकाणच्या केंद्र सरकारला विचारतो. त्याच्यामुळे जरी न्यायाधीशांनी क्लीन चिट दिली असली तरी आंबेडकरवादी म्हणून आम्ही शांत बसणार नाही. न्यायाधीश हा भाग आहेच, पण न्याय न्यायालयीन प्रक्रियेवरती मारलेला हा बूट याचा बदला घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत. आणि ही सनातन प्रवृत्ती मुळासकट उकडून फेकण्यासाठी आम्ही रस्त्यावरचा संघर्ष केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाहीत, हा इशारा आहे. त्याच्यामुळे जरी न्यायाधीशांनी तक्रार दिली नसली तरी एरवी तुम्ही सुमोटो दलित आंबेडकरवादी आदिवाशांना सुमोटो नावाचा शब्द वापरता आणि पोलीस कारवाई करता, याच्यामध्ये सुमोटो का लावला नाही? निव्वळ फक्त लायसन रद्द केलं आणि त्याला घरी पाठवलं, हे असणारं आम्ही सहन करणार नाहीत. याच्यामध्ये कठोर कारवाई झाली पाहिजे आणि पुन्हा कुणी असा बूट हातात घेण्याचा प्रयत्न केला नाही पाहिजे, यासाठी आम्ही आक्रमक भूमिका घेणार आहे.